नमस्कार समोर मंचावर सत्कार समारंभ चालू होता मुलीचा सत्कार करण्यात येत होता पण नंदाचे डोळे मात्र सतत भरून येत होते कारणही तसंच होतं नंदा आणि तिच्या दोन्ही मुलांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत जगण्यातून मार्ग काढत आजचे यश मिळवले होते इथे मुलीचा सत्कार बेस्ट बिझनेस वुमन म्हणून होत होता तर दोन दिवसांनी मुलाला त्याच्या क्षेत्रातल्या संशोधनासाठी सुवर्ण पदक मिळाले म्हणून नावाजले जाणार होते ह्या सगळ्यात जर कोणी त्यांच्यासोबत होते तर तो म्हणजे फक्त आणि फक्त त्यांचा आत्मविश्वास नंदाच्या नवऱ्याने अगदी मोकेच्या क्षणी तिची आणि तिच्या लेकरांची साथ सोडून दिली होती तेही नको त्या ते लोकांवर विश्वास ठेवून तिने खूप प्रयत्न केले पण काही उपयोग झाला नाही नोकरी होती म्हणून नंदाला तशी काही आर्थिक काळजी नव्हती पण अचानक आलेल्या या संकटाने ती नाही म्हटलं तरी कोलमडली तिच्या मनस्थितीला समजून घेत वरिष्ठांनी काही दिवस तिला ब्रेक घ्यायला लावला मुलं शाळेत गेली की नंदा तासन तास रडत असे अशीच एके दिवशी ती विचार करत असताना तिची जवळची मैत्रीण स्मिता तिला भेटायला आली नंदाला बघतास तिला अंदाज आला की ती काय करत होती तिने तिच्या ओळखीच्या एका बाईंना सोबत आणले होते त्यांना घरकाम समजावून सांगत तिने आपल्या मोर्चा नंदाकडे वळवला हे बघ नंदा जे झालं ते झालं तू शक्य तेवढे प्रयत्नही केलेस पण जर नाही समोरचं ऐकत तर काय करणार तुझा सुदैवाने तू तु आर्थिक बाबतीत कुणावरही अवलंबून नाहीस त्यामुळे तू आणि मुलं ह्या घरात निवांत राहू शकता पण ज्या माणसाची लायकीच नाही त्यासाठी तू अजून किती दिवस अश्रू ढाळत बसणार आहेस विसरलीस का ती नंदा जी स्वतःबरोबर दुसऱ्यांसाठीही खंबीरपणे उभी असायची बाहेर पड ह्या सगळ्यांमधून तुझी मुलं तुझ्याकडे आशेने बघत आहेत तू कालही त्यांची हिरो होतीस आणि आजही आहेस असं बघू नकोस मला आज इथे मुलांनीच यायला लावलं मुलं मोठी झाली आहेत नंदा तुला आता अजून खंबीरपणे त्यांच्यासाठी आणि स्वतःसाठी उभं राहावं लागणार आहे आम्ही सतत सोबत आहोतच पण वाट मात्र तुझी तुलाच चालायची आहे हो ना ह्यानंतरही असे कमकुवत क्षण आले नंदाच्या आयुष्यात नाही असं नाही पण मुलं आणि जवळच्या लोकांच्या मदतीने ती त्यातून बाहेर पडली आज दोन्ही मुलाचं जसं स्वातंत्र्य अस्तित्व होतं तसंच नंदाचा ही होतं ह्या सगळ्या गोष्टींचा अजून एक साक्षीदार होता तो म्हणजे स्मिताने कामासाठी आणलेल्या रमाबाई त्या सतत निरीक्षण करत होत्या की कसं नंदाने सगळं स्वीकारले हे सगळं नुसतं बघतच नव्हत्या तर त्यातून धडा घेत त्यांनी स्वतःच्या मुलांना स्वतःच्या पायावर उभं राहणं शिकवलं होतं आणि जमेल तसं त्या नंदाला अशीच काही स्त्रियांना समजवून सांगण्यासाठी भेटायची गळ घालत असत ह्या सगळ्या गोष्टींचा काही जणींना फायदा नक्कीच झाला होता परिस्थिती नेहमीच एकसारखी राहत नाही ती कधी चांगली असते तर कधी वाईट वाईट परिस्थितीतही खंबीरपणे उभं राहणं जो स्वतःला सावरतो त्याचं आयुष्य नक्कीच पुढे जाऊ जाऊन एक उदाहरण म्हणून दिलं जातं परिस्थितीशी दोन हात करताना आपल्याला हे माहीत नसतं की कोण आपल्याला बघत आहे पण जेव्हा आपण काही मिळवतो एका पदावर पोहोचतो आणि कुणी कधीतरी येऊन सांगतं की ही गोष्ट तुमच्याकडे बघून आम्ही शिकलो तेव्हा नकळतच जबाबदारी कळते कदाचित ती गोष्ट छोटीशी ही असू शकते पण समोरच्या व्यक्तीला जर त्याचा उपयोग झाला आहे तर ती नक्कीच महत्त्वाची आहे व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा धन्यवाद